shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जयंती दिन स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महापालिकेतर्फे 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात सकाळी न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रारंभ झाला. 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता अभियानात जनजागृतीपर कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी कविता, निबंध, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धा, सफाई मित्र सुरक्षा शिबिर, वृक्षारोपण, सायकल स्पर्धा अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी यावेळी सांगितले. यावेळी स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी तयार करण्यात आलेल्या जिंगलचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमानंतर त्याच ठिकाणी स्वच्छता जनजागृतीपर पथनाट्य व एक पेड माँ के नाम उपक्रमात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी अभिनेत्री उर्मिला कानेटकर, आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते उत्थापन पूजा संपन्न होऊन काल मुख्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेल्या रथामध्ये श्री गणेश मूर्ती ठेवण्यात आली. तसेच सनई चौघडा तसेच ब्रह्मशास्त्र संस्थेच्या वतीने पारंपरिक खेळ सादर केले गेले. यामध्ये शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. दरम्यान सायंकाळी 11 मानाचे गणेश मंडळे, शिवसेनेचे ठाकरे व शिंदे गटाची 2 व इतर अशी एकूण 17 गणेश मंडळे प्रमुख मिरवणुकीत सहभागी झाली. यावेळी शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पावसाचे दिवस सुरू झाले की संसर्गजन्य आजार पसरत असतात. त्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, झिका, हिवताप या आजाराने नागरिक त्रस्त होत असतात. हे होऊ नये यासाठी महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी गेल्या 2 महिन्यापासून विविध उपाययोजना केल्या असल्यामुळे बहुतांश प्रमाणात डेंग्यू आजारांवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी झालो आहोत. डेंग्यूची एड्स जातीची अळी ही स्वच्छ पाण्यात निर्माण होत असून त्यातून डासाची उत्पत्ती निर्माण होऊ नये केडगाव देवी परिसरामध्ये नागरिकांच्या घरोघरी जाऊन स्वच्छ पाण्याचे साठे तपासले, डास उत्पत्ती होत असलेले पाणीसाठे नष्ट केले, असे प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. केडगाव देवी परिसरात डास उत्पत्तीची पाणीसाठे आयुक्त यशवंत डांगे यांनी पाहणी करून नष्ट केले, त्यावेळी ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत. या हक्क व अधिकारांची माहिती जर विद्यार्थ्यांना लहानपणीच कळाली तर त्यांचे जीवन अधिक सुखकर आणि सोपे होईल. या दृष्टीने राज्य सरकारने सुरू केलेला संविधान मंदिराचा उपक्रम विद्यार्थ्यांच्या जीवनात उपयुक्त ठरेल. शासकीय तांत्रिक महाविद्यालयामधून मोठ्या संख्येने विद्यार्थी घडले आहेत. राज्य शासनाचा हा संविधान मंदिराचा उपक्रमही सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे, असे प्रतिपादन शहर भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांनी केले. नगरच्या शासकीय तांत्रिक महाविद्यालयातील संविधान मंदिराचे लोकार्पण माजी नगरसेवक महेंद्र गंधे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. एकीकडे मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पाला निरोप दिला जात असतानाच दुसरीकडे अनेक ठिकाणी मोठ्या दुर्घटना घडत आहे. त्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विळद येथील साखळी तलाव येथे घरगुती गणपतीचे विसर्जन करताना दोन मुलांचा तलावात पाय घसरून पडल्याने मृत्यू झाला. अजिंक्य नवले, केतन शिंदे अशी मृत मुलांची नावे आहे. दरम्यान स्थानिक नागरिक व महापालिका आपत्ती व्यवस्थापनाच्या मदतीने दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.